माझी लाडकी बहीण या योजनेची E K Y C E K Y C प्रक्रिया तुम्ही खालीलप्रमाणे सोप्या पद्धतीने पूर्ण करू शकता. ही प्रक्रिया थोडक्यात नव्हे तर सविस्तर समजावून सांगत आहे. माझी लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया सविस्तर माहिती. माझी लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्याद्वारे महिलांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक पात्र महिलेला E K Y C E K Y C करणे बंधनकारक आहे. eKYC म्हणजे Electronic Know Your Customer, Electronic Know Your Customer. ही प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे घरबसल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरद्वारे करता येते. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. eKYC करण्यासाठी आवश्यक गोष्टी. eKYC प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे काही महत्त्वाच्या गोष्टी तयार असणे आवश्यक आहे. आधार कार्ड. तुमचे आधार कार्ड सोबत ठेवा. eKYC साठी त्याचा नंबर लागेल. दोन. आधार लिंक असलेला मोबाईल नंबर. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. जर तो लिंक नसेल तर ही प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तीन. मोबाईल किंवा कॉम्प्युटर. eKYC प्रक्रिया करण्यासाठी इंटरनेट कनेक्शन असलेला मोबाईल, लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर. eKYC करण्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. पायरी एक. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. सर्वात आधी तुम्हाला माझी लाडकी बहीण या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. वेबसाईटचा पत्ता आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गोव्ही डॉट I एनची लिंक. तुम्ही गुगलवर माझी लाडकी बहीण असे सर्च करूनही वेबसाईट शोधू शकता. पायरी दोन. eKYC पर्यायावर क्लिक करा. वेबसाईटच्या मुख्य पानावर, होम पेज, तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असा स्पष्ट पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा. यामुळे तुम्ही ई के वाय सीच्या स्वतंत्र पानावर जाल. पायरी थ्री. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका. आता तुमच्यासमोर एक नवीन फॉर्म उघडेल. इथे तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार क्रमांक, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर त्याच्या खाली दिलेल्या जागेत तुमचा आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर टाका. त्यानंतर तिथे एक बॉक्स दिसेल, ज्यावर मी सहमत आहे, I agree असे लिहिलेले असेल. त्या बॉक्सवर क्लिक करून टिक करा. आता पुढे जा, प्रोसीड किंवा सबमिट सबमिट या बटनावर क्लिक करा. पायरी four. O T P O T P verification. तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर एक one time password O T P येईल. हा सहा अंकी ओ टी पी असतो. हा ओ टी पी तुमच्या मोबाईलवर आल्यानंतर तो वेबसाईटवरील दिलेल्या जागेत भरा. ओ टी पी भरल्यानंतर व्हेरीफाय व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. पायरी पाच. माहितीची पडताळणी. ओ टी पी यशस्वीरित्या व्हेरीफाय झाल्यावर तुमच्या आधार कार्डची सर्व माहिती, जसे की तुमचे नाव, पत्ता, जन्मतारीख आणि फोटो स्क्रीनवर दिसेल. ही माहिती काळजीपूर्वक तपासा. तुमच्या मूळ आधार कार्डवरील माहितीशी ती जुळत असल्याची खात्री करा. पायरी सहा. eKYC पूर्ण करा.
जर तुमच्या स्क्रीनवर दिसणारी सर्व माहिती बरोबर असेल तर सबमिट करा. सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज स्क्रीनवर दिसेल. eKYC करण्यात काही अडचण आल्यास काय करावे? मोबाईल नंबर लिंक नसल्यास, जर तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक नसेल तर तुम्ही जवळच्या आधार सेवा केंद्रात, आधार सेवा केंद्र किंवा ग्राहक सेवा केंद्रात सी एस सी सेंटर जाऊन तो लिंक करून घ्या. ही प्रक्रिया करणे अत्यावश्यक आहे. इतर तांत्रिक अडचणी, जर तुम्हाला वेबसाईटवर काही अडचण येत असेल तर काही वेळ थांबून पुन्हा प्रयत्न करा किंवा चांगल्या इंटरनेट कनेक्शन असलेल्या ठिकाणी जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करा. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र ठराल. त्यामुळे ही प्रक्रिया लवकरात लवकर आणि योग्य पद्धतीने पूर्ण करणे महत्त्वाचे आहे.